प्रमुख कर्तृत्वान आमदार लोकनेते विजय बापू शिवतारे यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
पुढे जाऊ नको रे.
आज सासवड ते उरळी कांचन दोन नॅशनल हायवेला जोडणारा महत्वाचा मार्ग हा नऊशे पासष्ट पालखी मार्ग आणि सोलापूर मार्ग, त्यामुळे खूप महत्वाचं असं एक कनेक्शन होतं. कामाला जाणारी मंडळी असतील, रोजगारासाठी एम I D सीमध्ये जाणारे लोक असतील, लोणी काळभोर वगैरे या भागात काम करणारे लोक असतील यांच्यासाठी, आणि त्याचबरोबर शिक्षण घेणारे म्हणजे उरळी कांचनवरून वर इकडे Waghire college B C S M C S करणारी मुलं असतील, वाघिरे कॉलेजचं शिक्षण घेणारी मुलं असतील, एम I टीच्या एम I टीला जाणारी मुलं असतील, अशा अनेक विद्यार्थ्यांसाठी खरं म्हटलं तर ही बस सेवा खूप अत्यावश्यक होती. आणि म्हणून शासनाने विशेषतः मी देवरे साहेबांचा आभार मानेल की त्यांनी सांगितलं की इमिडिएट मी तुम्ही जेव्हा सांगाल त्या दिवशी चालू करू. त्यांचा आभार मानतो. अत्तार साहेब आहेत त्यांचा आभार मानतो. विठ्ठल बडदे तर घरातला माणूस आहे, पण आगार व्यवस्थापक आहे सासवडचे, पण त्यांनी हैराण करून सोडलं होतं मला दररोज फोन करून, काय झालं काय झालं काय झालं, आणि शेवटी सुरू झाली. व्यवस्थित चालू राहावी अत्तार साहेब, व्यवस्थित ती चालू राहील याची दक्षता तुम्ही घ्या, नाही तर चार दिवस चालली नंतर बंद पडले असं व्हायला नको.
कायमस्वरूपी चालू राहणार,
कायमस्वरूपी ती सुरू राहील अशा प्रकारची काळजी आपण घ्या. आत्ताच नितीनने सांगितलं खूप मोठे बदल कदाचित अजून तुम्हाला ते माहीत नाही. छप्पन कोटी रुपये मी पुरंदर उपसासाठी दिले दुरुस्तीत. त्या दुरुस्तीतलं बरंच काम आता त्या कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा मी रद्द केलं आहे, सह्याद्री करून जो आहे करणारा कोणतरी चिटणीस नावाचा एक माणूस आहे, एकदम चालू माणूस, ते धड काम करत नाही. आणि अजित पवार वगैरे या सर्वांना बोलून आपण तो कॉन्ट्रॅक्टरही बदलतोय. प्लस आणखी छप्पन कोटी पुरंदर उपसाला मंजूर झाले, तुम्हाला कोणाला माहित नाही. आणि त्या छप्पन कोटीमध्ये वरच्या पाईपलाईन्स असतील, वॉल्स असतील, हे सगळं रिपेअर होईल. आणि त्या छप्पन कोटीमधले प्रपोर्शनेट आपलं पंधरा हजार हेक्टर क्षेत्र आहे, तीस कोटी रुपये हे पुरंदरला मिळाले, बारामतीला काही, दौंडला काही. त्यामुळे निश्चितपणे तिसरा पंप देखील प्रॉपरली चालू झाला पाहिजे. गरज पडेल तेव्हा दोन चालवतील, तिसरा लागला तर तिसराही करू. अशा पद्धतीने पुरंदर उपसाचं हे झालं. तुम्हाला कदाचित काल तुम्ही बातम्या पाहिल्या असतील की तेवीस साली मी आमदार नव्हतो, परंतु निव्वळ एअरपोर्ट इथे होऊन फायदा नाही आणि एअरपोर्टचा भाग फक्त पी एम आर डीत गेला तर बाकीचा सु एक सुस्थितीमध्ये व्यावसायिक पद्धतीने डेव्हलपमेंट होणार नाही आणि मग हॅपॅझार्ड पद्धतीने कोणी कुठे बिल्डिंग बांधेल, कोणी काय होईल, म्हणून अख्खं सगळं क्षेत्र पी एम आर डीत घ्या अशी मागणी मी तेवीस साली केली होती मुख्यमंत्र्यांकडे आणि ती देखील मान्य झालेली आहे. आपल्याला सोशल मीडियातून पत्र सुद्धा पाहिलं असेल की कमिशनरला कमिशनरने पत्र प्रधान सचिवांना लिहिले की ही मागणी योग्य आहे आणि पुढची कारवाई, ते आता पुढची कारवाई नगर विकास मंत्र्यांची सही झाली सुद्धा परवा. आणि अख्खं पी एम आर डी आता आल्यामुळे आता तुम्हाला पी एम आर डी येथे आल्यामुळे आता एक फायदा आहे की सगळी कॉलेजची मुलं बिलं जायला पी एम आर डीची तुमची पी एम पीची बस सेवा खूप चांगली आहे. निश्चितपणे त्यांना मी आत्ताच सांगतो. आत्ता मी त्या गैवाल मॅडमला बोलले तर गैवाल मॅडम आमच्या ज्या डेप्युटी इंजिनियर आहेत पीडब्ल्यूडीचे, ते म्हणायला लागले बापू तिकडे रेस्ट हाऊस बनायचं. म्हटलं काय करायचं, एक रेस्ट हाऊस पडलंय तिथे, एवढं मोठं बांधलेलं रेस्ट हाऊस आहे, मी तिकडे पाच एकरची कशाला वाट लावायची. उद्या पुरंदर हा फुरसुंगी, देवाची होळी, वडकी, जेजुरी, सासवड आणि एअरपोर्ट एअरपोर्ट आणि पूर्ण तालुका हे मिळून नवीन पुणे महानगरपालिका होते. त्यामुळे सगळी व्यवस्था करण्यासाठी पाच एकरचा तरी कमीत कमी बस डेपो पाहिजे. आणि म्हणून पाच एकरची त्या डुमेवाडीच्या अलीकडे एकदम बेस्ट रोड टच जागा आहे. त्या रोड टच जागेला आता कुठे कटिंगमध्ये सुद्धा गेलेली नाही, ती तुम्हाला मी देतो. पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये त्याचं सगळं पत्रव्यवहार कागदपत्र करून देतो. आणि मग तुमचं मेंटेनन्स वर्कशॉप पासून सगळं वरच होईल. उलट सेंटर पुरंदर होईल, तिथून गाड्या खाली पुण्याला जातील, वर येतील, इकडे येतील, तिकडे, पण सेंटर हे पुरंदर. त्यामुळे निश्चितपणे ते होत आहे. गुंजवणीचं काम अतिशय वेगाने सुरू आहे. एकशे चौसष्ट कोटी परवाच्या नियामक मंडळाच्या बैठकीत मंजूर झाले. किती? एकशे चौसष्ट कोटी. त्यामुळे काम आता जोरात होईल. एकतीस जुलै दोन हजार सव्वीस ला मेन लाईन त्र्याहत्तर किलोमीटर पूर्ण झालीच पाहिजे असं मुख्यमंत्री महोदयांनी सूचित केलेलं आहे. आणि मेजर लाईन चारशे किलोमीटर आहे, मायनर लाईन आठ इंच, दहा इंच, पंधरा इंच वगैरे, ती प्लास्टिकची आहे, एच डी पीची. तिला पुढचा जुलै दोन हजार सत्तावीस पर्यंत संपूर्ण मेन लाईन मेजर लाईन पासून सगळं काम होईल. आणि लोकांना आता वाटतंय एल एन टीने काय काम केले, काही लोकांना मुद्दाम मी तिकडे मध्य प्रदेशला पाठवतो. इतकी फॅन्टॅस्टिक योजना आहे. आपण आता ड्रीपला बोलतात ना लोक, नाही नाही वड्याने पाणी सोडा नाही, सोडा नाही, ती योजना इतकी परफेक्ट करतात ते की शेतकऱ्यांना सगळ्यात सोपं काम ड्रीपवर काम करतात. आणि म्हणून काही लोकांना मी तिकडे सुद्धा पाठवणार आहे. काही एक दोन बसेस पाठवले होते. त्यामुळे गुंजवणी क्लिअर झालं, एअरपोर्ट क्लिअर झालं. आज काल राहिलेले सातशे एकर काल सकाळी कलेक्टर मी आणि रेस्ट हाऊसला मिटिंग घेतली. कुंभारवळणच्या लोकांना नीट समजावलं, शक्य झालं तर थोडं कुंभारवळण वाचवण्यासाठी पुढे सरकवलं तर राठी जाईल, राठी वैयक्तिक माणूस आहे, असं काहीतरी करून चांगल्या पद्धतीचा परतावा वगैरे निश्चित आणि रेट याच्या बाबतीमध्ये मी पुढे ते काम मुख्यमंत्र्यांशी बसून एकाच मिटिंगमध्ये फायनल होईल. एअरपोर्ट क्लिअर झालाय. दोन ते दोन ते तीन महिन्यामध्ये पुढचं काम पैसे वाटपाचं सुरू होईल. साडे दहा हजार कोटी या भागात येणार. किती? साडे दहा हजार कोटी. त्यामुळे आता मुली देत नाही ना कोण, लाईन लावून उभे राहतील. बापू कृपा.
नाव असेल, नाव टाकतातच. पण सा- सामाजिक हा फॅब्रिक खराब झालं होतं की एका एका गावात पन्नास पन्नास शंभर शंभर मुलं ही नोकऱ्या नाहीत, शिक्षणाच्या व्यवस्था नाही त्याच्यामध्ये. त्यामुळे ह्या सगळ्या याच्यातून डेव्हलपमेंटमधून प्रचंड फायदा आपल्या पुढच्या पिढ्यांना होणार आहे. आणि म्हणून Gunjavani I T park दहा एकर जर इन्फोसिसला दिलं तर दहा एकरमध्ये I T park इन्फोसिसने बांधला तर मिनिमम इंजिनियर लागतात पन्नास हजार.
I T I
त्यामुळे खूप मोठं नोकऱ्यांचं जे काम आहे ते त्याच्या माध्यमातून होणार आहे आणि फटाफट उभ्या राहतील, कारण तिकडे आता हिंजवडीला लोक कंटाळले आहेत ट्रॅफिकमुळे, त्यामुळे सगळे इकडे येतील. चांबळी, कोडीत आणि दिवे या तीन ठिकाणी चार चारशे एकरची जागा आहे, त्याच्यावर आपण हे सगळं करतोय एक वेगळ्या पद्धतीने. म्हणजे मी त्यावेळेस दोन हजार आठ साली बोललो की आता मुंबईला जाण्याच्या आमच्या नोकऱ्या संपल्या, मिलच्या असतील याच्या असतील, आणि म्हणून याच्या पुढे आता मुंबईला नाही, मुंबईचे लोक इकडे आले पाहिजेत, पुरंदरलाच मुंबई बनवायची. झालं आता एअरपोर्ट झाला, हे सगळं झालं, I T park झालं, झालं ना पुरंदर मुंबई. त्यामुळे कल्पनाशक्ती असेल, इच्छाशक्ती असेल तर काय होऊ शकते त्याचं हे. बारामतीच्या पुढे आपण चार वर्षात जाणार. महाराष्ट्रातला एक नंबरचा विधानसभा मतदारसंघ, एक नंबरचा पूर्ण महाराष्ट्रातला, फायनान्शियली साऊंड, शेतीला एकदम हे एअरपोर्ट, इंटरनॅशनल एअरपोर्ट जगाच्या नकाशावर गेला ना पुरंदर. छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय विमानतळ जगाच्या नकाशावर गेला. त्यामुळे इच्छाशक्ती असेल तर काय होतं. गेल्या वेळेस जरा गडबड झाली होती, पण चोवीसला लोकांनी खूप चांगलं काम केलं.
हे सगळे सगळे प्रचार करत होते.
आणि मी काय, मी फकीर माणूस आहे, मी कुठच्या, माझा हेतू आहे की मी कुटुंब प्रमुख आहे. जास्तीत जास्त सर्वसामान्य गोरगरिबांच्या घरात आनंदाचे क्षण कसे येतील याच्यासाठी सगळी धडपड आहे. एअरपोर्टमध्ये जमीन गेलेल्या प्रत्येक घरातला एक तरी पोरगा, तो इंजिनियर असेल तर त्याला विशेष ट्रेनिंग देईल, तो बारावी झालेला असेल तर निदान लोडर बिडरचं त्याला ट्रेनिंग दिलं जाईल. पण एअरपोर्टमध्ये परमनंट नोकरी ज्याचं ज्याची जमीन गेली त्यांना देखील करण्याचं आपण प्रयोजन केलेलं आहे. आणि म्हणून खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळतोय. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, खूप दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री चांगल्या प्रकारचं काम करत आहे, आपल्याला साथ देत आहे. निश्चितपणे याच स्पीडने, जेट स्पीडने आपण पुढे जाऊ. विमानतळ म्हटलं आपल्याला आपलाही स्पीड जोरात पाहिजे ना विकास, त्यामुळे निश्चित करू. नितीन कुंजीर यांनी इथे काम हे सगळं कार्यक्रम आयोजित केला. वर्धेंनी तिकडे सासवडला केला होता. आमचा विशाल लवांडे बाजा बिजा लावून केला होता रस्त्यावर. खूप चांगला कार्यक्रम. सगळ्यांचा मी आभार मानतो आणि अशाच पद्धतीने एकमेकांचे विश्वास ठेवून आपण पुढे सगळेजण जाऊ एवढंच सांगतो. धन्यवाद. जय हिंद.
पुरंदरचा कुटुंब प्रमुख आमदार लोकनेते नामदार विजय बापू शिवतारे यांचे मी पंचकृषीच्या वतीने विशेष आभार मानतो. कारण एक संतांचं वचन आहे, बोले तैसा चाले त्याची वंदावे पावले. बापूंनी दोन महिन्यापूर्वी आश्वासन दिलं होतं, पण ते आश्वासन आज सत्यात उतरवण्याचा आजचा दिवस आहे. पीएमटी बस ही आमच्या या भागातल्या वाघापूर पंचकृषीतल्या भागातल्या विद्यार्थ्यांच्या शाळेच्या येण्या जाण्यासाठी, या या भागातून पुण्याला कामाला येण्या जाण्यासाठी लोकांसाठी खूप अत्यावश्यक होती. ही बस बंद झाली होती. तसं बस चालू होण्यासाठी बापूंनी त्यांचं स्वतःची ताकद वापरली आणि बापूंचा शब्द म्हणजे शंभर टक्के निकाल आपल्या बाजूने असतो, याचा आम्ही प्रत्यक्ष अनुभव घेत असतो. त्या तोच अनुभव आज या ठिकाणी येतोय की सासवड पासून उरुळी कांचनला जाणारी पीएमपी ची बस आजपासून लोकांच्या सेवेत बापूंच्या हस्ते रुजू होते. ही बसच्या साधारणतः अर्ध्या तासाला फेऱ्या असतील. या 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 बसच्या माध्यमातून या पंचक्रोशीतली सगळी शेतकरी, महिला भगिनी आणि कामाला जाणारे सगळे लोक पुणेचे या सेवेतून लाभ लाभ घेतील. आणि बापू, तुमच्या वतीने आम्हाला एक अभिमान वाटतो, या ठिकाणी उभे राहिलेले सगळे सर्वसामान्य कुटुंबातील लोक आहेत, यांनी त्या विधानसभेच्या इलेक्शनला स्वतःची निवडणूक असल्यासारखी निवडणूक हातात घेतली आणि एखादं चांगलं काम केल्यानंतर त्याचं जे फळ आहे ते फळ म्हणजे आजची बस असेल. पुरंदर उपसा सारखा आमची योजना, जे आम्हाला पाणी मिळत नव्हतं आणि मागच्या महिन्यामध्ये पत्रकार मे मध्ये एप्रिलमध्ये आम्ही जलपूजनाचे कार्यक्रम घेतले. बदल काय असतो? कर्तृत्वान माणसाचा मतदान दिल्यानंतर कर्तृत्वान माणूस निवडून आल्यानंतर त्याचं कर्तृत्व काय असतं की बापू तुमच्या रूपाने दिसतंय. आता पुरंदर तालुका विमानतळ, गुंजवणी आणि आपलं जे नवीन I T park आहे यासारख्या योजनांचं परत चालू झालंय. म्हणजे पाच वर्षापूर्वी परत रोजगार हमीवर गेलेला तालुका परत आता बापूंच्या निवडीनंतर परत विकासाची परत मुहूर्तमेढ रोवली गेली. बापू, तुमचे मनापासून आभार मानतो, पण आम्ही एवढ्यावर समाधान नाही होणार. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याच्या हातच घ्यावे. बापू, आम्हाला तुमच्या स्वप्नातील विकसित तालुका झालेला पाहायचा आहे. आमची वाघापूर पंचक्रोशी यात पुढेही तो सुबर मागं पडणार नाही, यासाठी आमचा नेहमीचा आग्रह तुमच्या पाठीमागे असेलच. एखाद्या छोट्या मुलाप्रमाणे आम्ही हट्ट करतो, बापू तो हट्ट पूर्ण करतात आणि तो हट्ट पूर्ण करण्याचा आजचा दिवस म्हणजे पीएमपीएल ची ही बस योजना चालू झाली, त्याबद्दल मी बापूंचे मनापासून आभार मानतो. तसेच पीएमपीएल चे व्यवस्थापकीय संचालक श्रीमान देवरे साहेब, तसेच हडपसरचे आगार व्यवस्थापक आत्तार साहेब आणि आमचे सगळ्यांचे मित्र, मित्र म्हणतो कारण ते माणूस मित्रासारखा वागतो. सासवडचे जे हे आहेत आगार व्यवस्थापक पीएमपीएल चे, ते आमचे बडदे साहेब, या सगळ्यांनी आम्हाला मदत केली पाठपुराव्यासाठी आणि बापूंनी त्यांच्या स्टाईल प्रमाणे एक फोन केला आणि काम जागेवर झालं. बापू, तुमचे मनापासून आभार. तुम्ही असंच गोरगरीब दुःखितांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी कायम प्रयत्नशील असता असता त्यामुळे आम्ही सगळेजण तुमचे मतदार कार्यकर्ते असल्याचं आम्हाला मनापासून आभार वाटतो, अभिमान वाटतो. बापू, तुमचे मनपूर्वक आभार. यानंतर भाऊ बोलतात. अरे भाऊ बोलतात.